नमस्कार शेतकरी मित्रांनो, solapur kanda market blog या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज सोलापूर मार्केट येथे एकूण दीडशे गाड्यांची आवक होती. त्या दीडशे गाड्यामध्ये आपल्याला पाच ते सहा ट्रक पांढऱ्या कांद्याच्या गाड्यांची आवक होती. तर मित्रांनो, आज सोलापूर मार्केट येथे काही वक्कल बावीस रुपये ते चोवीस रुपयेपर्यंत विकले गेलेले आहेत. मार्केट स्थिती, क्वालिटी कांदा आणि कलर कांदा, जुना उन्हाळी क्वालिटी कांद्याला आपल्याला अठरा रुपयेपासून वीस रुपये बावीस रुपयेपर्यंत दिसून आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांद्याचे दर वाढल्याने गेल्या आठवड्यापासून भारतातून आयातीला परवानगी दिली जाणार असल्याची चर्चा जोर धरू लागली होती. बांगलादेशच्या वाणिज्य सल्लागारांनी म्हटले होते की जर भाव एकशे वीस टीके किंवा एकशे तीसपर्यंत त्याही वर जात असेल तर आयातीचा विचार केला जाईल, असा संकेत त्यांनी दिला होता. जर बाजार आणखीन जास्त वाढत असेल तर आयातीचा विचार केला जाईल आणि आयात करून घेतला जाईल, असे त्यांनी संकेत दिले होते. काही व्यापाऱ्यांनी तातडीने letter of credit L C उघडून आयातीची तयारी सुरुवात केली होती. या घडामोडीमुळे भारतीय कांद्याच्या निर्यातीला पुन्हा सुरुवात झाली का, असा प्रश्न उपस्थित झाला होता. परवा म्हणजे शनिवार रविवारचा हा डेट आहे. परवा शनिवारी भारताच्या घोसडंगा सीमेवरून दोन कांद्याचे ट्रक बांगलादेशात दाखल झाल्याची माहिती समोर आली होती. म्हणजेच दोन गाडी निर्यात झाली होती, ज्यामुळे निर्यातीला तात्पुरती का होईना सुरुवात झाल्याचे संकेत मिळाले होते. या बातमीमुळे आणि या दोन गाडी निर्यातीमुळे बांगलादेश येथील स्थानिक बाजारातील कांदा दराची घसरण झाली आणि तेथे मोठा गोंधळ उडाला. तर शेतकरी मित्रांनो, कांदा आयातीच्या या बातमीचा परिणाम थेट बांगलादेश स्थानिक बाजारात दिसून आला. ते कसे बघूया. महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, कांदा आयात होणार की काय या धास्तीने बांगलादेश येथील स्थानिक व्यापाऱ्यांनी आणि कांदा साठवून ठेवलेल्या व्यापाऱ्यांनी इमिजिएट इमिजिएट तात्काळ आपला साठा बाजारात विकायला काढला. यामुळे ढाकाच्या श्यामबाजारसारख्या प्रमुख बाजारात कांद्याचे दर प्रति किलो एकशे दहा टीकेवरून म्हणजे एकशे वीस टीकेवरून ऐंशी टीके प्रति किलो असा आला. म्हणजे वीस टीके हा आपल्याला तेथील बाजारामध्ये घट दिसून आला. स्थानिक बाजारातील किमती अचानक कमी झाल्यामुळे बांगलादेश सरकारने कांदा आयातीचा अधिकृत निर्णय अद्याप घेतला नाही. स्पष्ट निर्णय अजून घेण्यात आलेला नाही आहे. आयातीची तातडीची गरज आता राहिली आहे का याबद्दल बाजारात मोठा संभ्रम कायम आहे. अजून तिथे शंका कायम आहे. आता इकडे भारतामध्ये पाहायचं झालं तर म्हणजे भारतातील मार्केटमध्ये कांद्याची स्थिती पाहायचं झालं म्हणलं तर बांगलादेशला निर्यात सुरू झाल्यामुळे भारतीय बाजारावर सकारात्मक परिणाम होण्याची शक्यता दिसून येत आहे. जर निर्यात झाली तर आपल्याला ज्यामुळे देशांतर्गत कांद्याच्या दरात दोन तीन रुपये रुपये दोन तीन रुपयाची किरकोळ वाढ दिसून येण्याची शक्यता आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, सध्या भारतीय बाजारात नवीन कांद्याची आवक पुढील आठवड्यापासून किंवा पुढील दोन आठवड्यापासून आवक वाढण्याच्या स्थितीमध्ये आहे. एकूण दरामध्ये घसरणीचा जो कल आहे तो कायम दिसून येत आहे. त्यामुळे भारतीय शेतकऱ्यांनी केवळ निर्यातीचा बातम्यावर अवलंबून न राहता स्थानिक बाजारातील मागणी आणि दर याचा सखोल अभ्यास करूनच तुमचा कांदा विकावा, असा हा माझा पर्सनल सल्ला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.